NITESH LODALLIWAR, Gadchiroli येथे वकिली व्यवसाय करतो. मागील 3 वर्षापासून मला बीपीचा त्रास आहे. त्यामुळे मला माझ्या घरात शेजारी राहणारे जे आहेत कैकाडे काका, त्यांच्याकडनं माहिती मिळाली. त्यांनी इथेच उपचार घेतले होते माधवबागला आणि त्यामुळे मग मी पण इथे आलो आणि सुरुवातीला इथं आल्यानंतर मला इन्व्हेस्टिगेशन करण्यात आलं आणि इन्व्हेस्टिगेशनमध्ये मला जो आजार आहे त्या आजाराकरिता मला 4 दिवस ॲडमिट राहून इथे जी डाएट थेरपी, योगा आणि व्यायाम फॉलो करायला सांगितला. त्यानुसार मी इथे आलो आणि इथल्या दिनचर्येनुसार रोज सकाळी 4 वाजता उठणे, उठून मग 5 वाजता इथे मग वॉक करायला लावतात. वॉक करून मग आपले सगळे काय काय आपल्यामध्ये व्याधी आहेत त्यानुसार त्या नोंदी घेतल्या जातात. त्या नोंदीनुसार आणि रोज दिनचर्येमध्ये ज्या नोंदी घेतल्या त्याच्यानुसार मग आपल्याला जेवण काय खायला पाहिजे काय नाही याचं मार्गदर्शन करून तेच खायला दिलं जातं. आणि मला या 4 दिवसामध्ये प्राणायाम, पंचकर्म, एक्सरसाइज करून मला खूप आराम झाला आणि मला खूप स्ट्रेस फ्री वाटत आहे.